अलंका पुरी पुण्यभूमी पवित्र अलंका पुरी पुण्यभूमी पवि्र तैथ्य नांदो ज्ञानराजा सुपाविता महापुण्यराशी नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरी वसुदेव सुतम देव देवकी परमानंदं कृष्ण मंदे ಗುರುರ ಬ್ರಹ್ಮ ವಿಷ್ಣು ಗುರುರ್ವಿಷ್ಣು ದೇವೋ ಮಹೇಶ್ವರ ಗುರುರ ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಬ್ರಹ್ಮ ತಸ್ಮೈ ಶ್ರೀ ಗುರುವೇ ನಮ ಸರ್ವಂಗಲ್ ಮಾಂಗಲ್ ಶಿವೆ ಸರ್ವಾ ಸಾಧಿ ಶರಣ್ಯಂಬಕೆ ಗೌರಿ ನಾರಾಯಣಿ ನಮೋಸ್ತುತೆ ವಕ್ರತೂಮಃಕಾಯ ಸೂರ್ಯಕೋಟಿ ಸಮ್ರಭ ನಿರ್ವಿಘ್ನ ಕೂರು ಮೇ ದೇವೋ ಶುಭ ಕಾರ್ಯ ಶು ಸರ್ವ kan Thank <susuk> तुका मरण मनया सरे स रे आता मनया मरणची स रे उत्तमची होे कीर्तीमा मागे उत्तमची होे किर्ती मा गे कावीरा हम हंसे जग रो माटी कहे कुंभार से तू क्यों रोंदे मोया एक दिन ऐसा आएगा मैं रौंदूंगी तो कोई चला गया कोई जावे कोई चला गया कोई जावे कोई गटरी बांध सिधावे कोई खडा तियारा अकेला सब चला चलिका खेला, सब चला चलिका खेळा जगदगुरु सेवालाल महाराज की जय मा जगदम्बे माता की जय महाराज की जय देव तुल्य वसंत राव नाईक की जय चराचर में वास करने वाला चैतन्य देव शक्ति बंजारा समाज रो कुलगुरु सेवालाल महाराज समाज ने दिशा आता वाला साधु संत सारे एक प्रकार वंदन करूं तो बसोज तमार नगरी ने एक प्रकार का धाम में रूप माजे पगेती मणि बसे हमार लोभिवंत बापू येणार सुद्धा एक प्रकारे नतमस्तक उचू कार्यक्रमात सुरुवात करू तू तमार तांडेर नायक कारभारी पटल्या सरपंच उपसरपंच शर्पन्च डायसाणे या डिव्हेन मित्रवर्ग तथा बाहेर गामी त्या श्रोतागण वसोच कार्यक्रम निमित्त स्वर्गीय सीताराम मनसा राठोड येऊन एक प्रकारे देवाज्ञा सवारेर सवारे तेरवीरो कार्यक्रम आजर बारावे दरे फिर आई भजनेरो कार्यक्रम भजनेर कार्यक्रम सर्व आय हे वक्त हमार आदरणीय हरिभक्त परायण अनिल महाराज अस्सला वसोज आते लोग हमें आमंत्रित करे वाला फोन करता ने बड़ वाला हमारा आदरणीय गुरु तुल्य अह प्रल्हाद जी महाराज वसोजी पूर्ण राठौड़ परिवार प्रिय कोसल से दुखरे डोंगर ए पूर्ण राठौड़ परिवार में दुखरे में शामिल वितरण कार्यक्रम की शुरुआत करू छु बोलता बोलता कई चुके जाए माफ करो आज प्रार्थना करू छु हां लाल सेवाला માણી રો બાળા આઈ ખોટી વેરા મત ખોર ટાળા લગાવા લાલ સેવા લાવાલા ધ્યાન કરતો કાર્યક્રમ શરૂઆત કરું છું

ना आवच भाई भकम कटरीच हो थोडसे शांत बसो काही काही पेलेच कोण मळ काही काही पेलेही कोण मळ लाभ शांततेच्या पोटी करता येई शेवा भयान ध्यान करतो कार्यक्रम सुरुवात करू चरे माई तू या चरे माई तू

थाळी वाजच वोरे नांदे माई तू वाहितू आ लागी मन लोरे आडी लो रे माहितू नरे माई नारी माई तू या न रे तू थाळी माई तू अरे वा जुने भजन बोलते ते दादा हा मारा लाल जा पाल मंडे म्हण माल सेवा भाया बेटो पालकेन केला दादा पाल म्हणजे या बेटेचे पाल बेटे बेटेचे पाल पाल हा ये एवढी पाली म्हणजे इ जर मरो तर यमैर काय जावच आत्मा आणि यमैर काय जावच अनिल भ्याज तो आत्मी

ओ बॅनर बैनर लाग जाव हा ए चिल्लर पार्टी के चो बेटर ओकई लारती बेटे पुष्पा आबाली काई फवार कोई घणोच वास मारो मच्छर कीचरे लिए केन मच्छर काई हा ठीक लाया हा डेंगू भेंगू वे जा मुयार

प्रलाद बापू जना ई बोल ते रेते धरती प्रिया कायम रेवालो कोई छे राजा विय महाराजा वीय रति विय महारती विय सुर सारी जायवा विय श्रीमंत विय हा कोई विय सारकी फक्त फरक आतरा कोई आज कोई सवार कोई परम हा कोई कोई नरम कोई सालेना ना कोई दिसा ले कोई दिसा पण जाय वालो मात्र नक्कीच पछे हर प्रत्येक दन शेवटे रो समझतानी जीवन जगा वालो मन किया आता सुखी छ प्रत्येक क्षण प्रत्येक दन शेवटो जगतानी जीवन जगो और में सुख छ करतानी के छ की साधु सन तेरे उपदेश मातेर में लेताणी आणि चाले। चालेर चा, करताणी ह ह जीवडा दीजा ने रो रे जीवडा

चाडी चालियो तो मारो त हाम्रो धडकन करियो 50 किलो आयो को अरे आयन रे मारा ये रोज रोज सवा किलो रो बळुरो बाल्या सवा किलो 3 किलो च बेन भोल्यान के रोज रो। रो का है दुसरो अब होय ज कालेन आउडा को छ नि ये के जाते सोगो मारा कुकुरन जु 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 पो सोगो जनत छो किले राव चा एक किले राव खेच काचन तीन किले राव सुरुवात वटा मेल तोन जमच काय अरे आपण कस जमच मारा हे काय बेटी मार याडी ये बरोबर वटा मेल करच आपण जमेनी आणि रिक्षमत मत लीजो देखेन जाय तो हो। का, का? का? हर वो बाल बच्चा लुडुक पुडुक रत टूट पुट गो तो कुण भरन दा काय कुण रिक्षा लावडा बोलो रिक्षा कुणला कुर्बानी कोण देगा पच काय करे रो आ दूरती टाटा मिलेंगे डेढ़ साल के बाद एक दोड साल्या भेटेर सुरुवात सुरुवात पण वर्ष दोड वर्ष वर्ष पच वर्षाच कस दिसा एक नंबर सुमाट कोई वटाण कोई चुंबल बाल अवस्था बालपणे रे माई कोई वटान कोई चुमला जेवानी मई जेवाने मी चुंबर च जवानी मी चुंब रे मारियाडी मारमुंडो कराई चुमला बाळ्याडी चुमरी गुण आपण काय करा पण चुमरी गुण मग काही करू काय बालपणा माहीत कोई वटाला कोई चुम जेवानी माहीत जेवानी मी चुम बुडापे बुडापेम हा बुडापेम चुमाच कचर म्हणजे सारी जाबडा मागे भरा जावतो कचर चुमा